नमस्कार मंडळी, मी Shruti Shewale. जय श्री राधे कृष्ण. तर आम्ही आता आलेलो आहे नारायणपूर येथे. काल रात्री आलो होतो आम्ही, आता सकाळ झालेली आहे. तर इथं राहिलेलो आम्ही हॉटेल निसर्ग. तर खूप छान हॉटेल आहे, इथं सर्विस पण खूप छान आहे आणि रूम तर खूपच मोठ्या आहेत. किचन आहे, बेडरूम आहे, हॉल आहे, अशा मोठ्या मोठ्या बेडरूम आहेत. मी काय आता सगळं शूट केली नव्हती रूम. तर मग आम्ही दुपारचं जेवण इथंच केलं. तर जेवणामध्ये भेंडीची भाजी होती, मसूरची भाजी होती, वरण होतं, भात होता, कांदा, भाकरी, त्यानंतर पापड होतं आणि घरगुती पद्धतीचं जेवण होतं. खूप छान आणि खूपच टेस्टी होतं जेवण. त्यामुळे हॉटेलमध्ये जेवल्याचा फील आलाच नाही. या बंदूक दोन घेतल्या होत्या मुलांनी रात्री. तर हॉटेलमधून असा व्ह्यू दिसतो. तर आता आम्ही आलेलो आहे नारायणपूर येथे मंदिरमध्ये आलेलो आहे. तर आता प्रथम आम्ही दर्शन घेणार आहोत दत्त महाराजांचे. इथली मूर्ती फारच मनमोहक आहे. या मूर्तीला पाहिल्यावर पाहावंच वाटतं. एकमुखी दत्तांची मूर्ती आहे ही. तर खूप आकर्षक आणि खूप सुंदर आहे मूर्ती. तर आम्ही आता सर्वांनी इथं दर्शन घेतलेलं आहे दत्त महाराजांचं. दत्त महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर मग पुढं इथं फोटो होते, तर ते फोटोवर बरीच माहिती मिळाली. तर हे असे इथं फोटो लावले होते. तर इथं दत्तांची मूर्ती आहे, इथलं देखील आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर इथं मग नारायणपूरच्या शेजारीच फार प्राचीन महादेव मंदिर आहे. तर श्रावण महिना होता, त्यामुळे श्रावण महिन्यात महादेवांचं देखील इथं दर्शन झालं. तर आता आम्ही महादेव मंदिराला निघालेलो आहे. खूप मोठं मंदिर आहे, खूप प्राचीन मंदिर आहे. तर आधी नंदी नंदींना नमस्कार केला. त्यानंतर आता आतमध्ये प्रवेश करत आहे. तर आतमध्ये देखील एक छोटे नंदी आहेत. त्या नंदींचं दर्शन घेतल्यानंतर मग पुढं महादेवांचं दर्शन घेण्यासाठी मी निघाले. तर आतून असं हे मंदिर आहे, खूप छान आहे मंदिर. तर इथं गणेशांचं दर्शन घेतल्यानंतर मग पुढे महादेवांचं दर्शन घेण्यासाठी मी निघाले. तर इथंही खूप प्राचीन मूर्ती आहे. आता महादेवांचं मन दर्शन घेण्यासाठी मी आज गाभाऱ्यामध्ये आलेले आहे. वरच पार्वती देवीचे मूर्ती आहे.
दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही बाहेर आलो आणि बाहेरून मी असे फोटो काढले. त्यानंतर मग इथं मुलांनी नेहमीप्रमाणे खेळणी घेतली. प्रजापतीने ही रिमोटची गाडी घेतली आणि राजेश्वरीने हे किचन घेतले. त्यानंतर मी देखील इथं या बर्फ्या घेतल्या. मग राजेश्वरीला काय आणखीन काहीतरी घ्यायचं होतं, मग परत हे आहे लेसर घेतलं तिने. मग इथं फार सुंदर मूर्त्या होत्या, स्वामी समर्थ, राधाकृष्ण, फार सुंदर मूर्त्या होत्या. मग इथं मी ताजी ताजी भाजी घेतली. इथं खूप ताजी भाजी चांगली मिळते. मग आता आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. तर इथून असा पुरंदर किल्ला दिसत होता. सर्वत्र हिरवंगार झालेलं होतं. पावसाळ्याचं वातावरण होतं त्यामुळे. मग आम्ही चहासाठी इथे थांबल्यावर प्रजापतीने त्याच्यासाठी अशी छोटी स्कूटर घेतली. त्यानंतर मग आमचा चहा आता आलेला आहे. मग आम्ही चहासोबत ब्रेड बटर घेतलं. राजेश्वरीने हा बॉल घेतला. खूप छान होता हा बॉल. त्यानंतर मग राजेश्वरी आणि प्रजापती यांनी कलिंगड घेतलं, कारण राजेश्वरी काही चहा घेत नाही. मग तिने तिचं फेवरेट कलिंगड घेतलं. मग आम्ही पुढं गेल्यानंतर आम्हाला एक छोटा धबधबा दिसला. मग आम्ही सगळे गाडीतून उतरून धबधब्याचा आनंद घेण्यासाठी गेलो, कारण छोटासा होता धबधबा आणि आम्ही सहज जाऊ शकत होतो धबधब्यामध्ये. त्यामुळं मग आम्ही सगळे गाडीतून उतरून धबधब्याचा आनंद घेण्यासाठी गेलो. आई काय वर आली नाही, त्यामुळे आईने इथून खालूनच फोटो काढले. तर असा छान होता छोटासा धबधबा, खूप मजा आली. आम्ही भिजत तर नव्हतो, पण मागून पाणी पडत होतं. खूपच छान होता धबधबा. त्यानंतर पुढं गेल्यानंतर मग आम्ही असे ताजे ताजे फ्रेश पेरू घेतले.
तर सर्वांना आम्हाला पेरू खायची इच्छा झाली होती, मग आम्ही पेरू घेतले. मग आम्ही पुढं निघालो. खूप पाऊस चालू होता, धुकं पण पडलेलं होतं. तर आम्हाला असं हे आकाशात इंद्रधनुष्य पाहायला मिळालं, जे पाहून फारच छान वाटलं. आणि आता आम्ही लवकरच कोल्हापूरमध्ये पोहोचणार आहोत. जय श्री राधे कृष्ण.